Satam साहेब, काय सांगाल, आज आपल्या हस्ते मालाडमधील का निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन झालंय, महापालिकेच्या प्रचाराचा नारळ फोडला असं म्हणता येईल का?
भारतीय जनता पार्टीतर्फे मुंबई शहरातल्या विविध भागांमध्ये निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून विविध कामं जी संघटनेच्या मार्फत राबवली जात आहेत, त्यामध्ये एक विविध वॉर्डांमध्ये निवडणूक कार्यालयांचं उद्घाटन करणं, निवडणूक कार्यालय स्थापित करणं हे सुद्धा एक काम आहे. आणि त्या माध्यमातून आज वॉर्ड नंबर सत्तेचाळीस, मालाड विधानसभा क्षेत्रातला वॉर्ड नंबर सत्तेचाळीसच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते तसेच या वॉर्डातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या संख्येकडे बघून मुंबईकरांमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात किती कुतूहल आहे, उत्साह आहे, उत्सुकता आहे, हेच या ठिकाणी या संख्येकडे बघून दिसून येतं.
मुंबईत भाजपचा महापौर बसल्यावर सर्वांची कॉलर टाईट होईल असं मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या वक्तव्य वक्तव्य आहे. मात्र यामुळे आता कुठेतरी एक वेगळ्या चर्चा देखील सुरू झाल्या आहेत, खास करून मित्रपक्षामध्ये देखील या संदर्भात नाराजी आहे.
नाही, यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्ड हे महायुतीच्या माध्यमातून महायुतीच्या तर्फे लढवले जातील. महायुती म्हणून आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ आणि महायुतीचाच महापौर या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये दीडशे पेक्षा जास्त जागा घेऊन निवडून येईल, हा मुंबईकरांचा विश्वास आहे, ही मुंबईकरांची अपेक्षा आहे, ही मुंबईकरांची उत्सुकता आहे आणि मुंबईकर मोठ्या आशा अपेक्षांनी या ठिकाणी महायुतीच्या तमाम कार्यकर्त्यांकडे पाहत आहेत.
सर, गोरेगाव स्पोर्ट्स क्लब आहे, दुसऱ्याच्या ताब्यात जाईल असा तुम्ही एक विधान केला. कशा पद्धतीने एकंदरीत याकडे?
नाही, मालाड विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी ज्या या ठिकाणी ज्या प्रकारे लँड जिहाद, वोट जिहाद अशा विविध प्रकारचे माध्यम चुकीची कामं ही घडत आहेत, सरकारी जमिनींचा ताबा घेणे, त्याच्यामध्ये इलिगल कन्स्ट्रक्शन करणे, त्या ठिकाणी बाहेरून आणून रोहिंग्या आणि बांगलादेशी आणून बसवणे, मग स्वतःच्या राजकीय अधिकाराचा वापर करून त्यांना Aadhaar card, PAN card, voting card तयार करून देणे आणि मग त्यांच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये वोट जिहाद घडवून आणणे, या अशा प्रकारचं काम हे मालाड विधानसभा क्षेत्रामध्ये होत असून या ठिकाणी असंच जर हे पुढे चालू राहिलं तर आपल्या या ठिकाणच्या संस्था, आपले या ठिकाणची जी काही कार्यालय आहेत, आपले गुरुद्वारे आहेत, मंदिर आहेत, ही सगळीच काही या जिहाद्यांच्या ताब्यात जातील का, अशा प्रकारची भीती या ठिकाणी नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झालेली दिसून येते.
दोन ठाकरे एकत्र येत असल्याच्या चर्चा सुरू आहे, यावरून तुम्ही टीका केला आहात की त्यांच्या जागीर नाही आहेत, या अशा वेळेस कसं पाहताय?
हे बघा, कोण एकत्र येतंय किंवा कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. गेल्या अकरा वर्षामध्ये या मुंबई शहराचा विकास कोणी केला, या मुंबई शहरात मेट्रो कोणी आणली, अटल सेतू कोणी केला, या ठिकाणी कोस्टल रोड कोणी केला किंवा बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे साठ फुटाचं घर कोणी दिलं, हे महत्वाचं आहे.
कोण एकत्र येतंय आणि कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. ही मुंबईची महानगरपालिका म्हणजे कुठल्या एका परिवाराची जागीर नाहीये. B M C is not family business. ही मुंबई महानगरपालिका मुंबईकरांची आहे आणि तमाम मुंबईकर या मुंबई महानगरपालिकेचा येणाऱ्या काळामध्ये ताबा घेणार आहेत.
नाशिक तपोवनमधील वृक्षतोडीवरून आता राजकारण पेटलंय. मित्रपक्ष असणारा शिंदे गटाने देखील तिथं आंदोलन केले. एकही वृक्ष तोडू दिला जाणार नाही, कुंभमेळा नाही झाला तरी त्याला अशी शिंदे गटाने भूमिका घेतली. मात्र गिरीश महाजन आणि स्थानिक शिवसेना नेत्यांमध्ये आता वाद पेटला, याकडे कसं पाहता?
या ठिकाणी काही कार्यक्रमाच्या आयोजनाकरता काही व्यवस्था करण्याची आवश्यकता असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वांशी संवाद साधून, स्थानिक नागरिकांशी संवाद साधून प्रशासन योग्य तो निर्णय येणाऱ्या काळामध्ये घेईल आणि सर्वांचं समाधान करण्याचं काम शासन करेल.
सर, मालवणीमध्ये रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात येत आहे.
शंभूराजे देसाई यांनी असंही म्हटलंय शंभूराजे देसाई यांनी असंही म्हटलेलं आहे की eknath Shinde यांच्यामुळेच आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले.
असं आहे की शेवटी हे महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये महायुतीचे सर्व घटक यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि त्यामुळे सर्वांच्या प्रयत्नांमुळे, सर्वांच्या जॉईंट एफर्टमुळे आणि जनतेच्या आशीर्वादामुळे आणि मोदीजींच्या व्हिजनमुळे या ठिकाणी जनतेने महायुतीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे सर्वांच्या सर्वानुमते देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत. सर्वांनी एकत्रित बसे ठरवून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री होण्यामध्ये जनतेचे आशीर्वाद आहेत, महायुतीच्या सर्व घटक पक्षांची साथ आहे, महायुतीच्या सर्व घटक पक्षांचा एफर्ट आहे आणि त्यामुळे एकमेकांच्या साथीमुळे कोणी एक व्यक्ती किंवा एक पक्ष एकटा काही करू शकत नाही. सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांची साथ ही यशस्वी होण्याकरता लागत असते आणि त्यामुळे जसं त्यावेळेला एकनाथजी मुख्यमंत्री झाले होते, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या जॉईंट एफर्टमुळे, जनतेच्या आशीर्वादाने हे शक्य झालेलं आहे.
सर, खासदार सुप्रिया सुळे म्हणाले की Maharashtra
सर, सुप्रिया सुळे असं म्हणतात आहे की महिला सुरक्षित Maharashtra मध्ये नाहीये, क्राईम वाढलेला आहे.
क्राईम Maharashtra मध्ये वाढलं.
हे बघा, आता विरोधक टीका करत असतात, त्यामुळे विरोधकांना टीका करण्याला सोडून दुसरं काही काम राहिलेलं नाहीये. परंतु हे महा Maharashtra सुरक्षित आहे की नाही हे कोण ठरवणार? ही Maharashtra ची जनता ठरवणार. आणि तुमच्याच सारख्या माध्यमांच्या माध्यमातून जे विविध प्रकारचे सर्वे तुम्ही केलेले आहेत त्या सर्वेमध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त Maharashtra ची जनता ही देवेंद्रजींच्या कामावरती, देवेंद्रजींच्या सरकारच्या कामावरती, महायुतीच्या सरकारच्या कामावरती समाधान व्यक्त करताना दिसते. आणि त्यामुळे जनतेने दिलेला कौल हे फायनल सर्टिफिकेट लोकशाहीमध्ये असतं. विरोधक टीका करत असतात, परंतु जनता काय म्हणते, जनता समाधानी आहे की नाहीये हे जनता पाच वर्षातनं एकदा मतदानाच्या माध्यमातून आणि दरवेळेला तुमच्यासारख्या माध्यमांच्या सर्वेच्या माध्यमातून आपलं मत जनता व्यक्त करत असते आणि जनतेने आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
सर, मालवणी.
दिवसापासून विमानतळावरती इंडिगोच्या सेवा विस्कळीत झालेल्या आहे.
रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात येत आहे.
यावरती आता वर्षा गायकवाड असतील किंवा सुप्रिया सुळे यांनी देखील टीका केली आहे सरकारवर.
नाही, नक्कीच इंडिगोच्या या ठिकाणी फ्लाईट्स कॅन्सल झाल्यामुळे प्रवाशांना त्रास झालेला आहे. शासन स्तरावरती याचं, केंद्र शासनाच्या स्तरावरती याच्यासाठी उपाययोजना करण्यात येतील आणि लवकरात लवकर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती निवळेल.
सर, हिंदी, सर, हिंदी, हिंदी. मालवणीमध्ये रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात येत आहे.
नाही, हिंदी बोला, हिंदी.
हिंदी, हिंदी, हिंदी. सर, सर, मालवणीमध्ये रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात येत आहे, त्याच्यामध्ये श्रेयवाद दिसत आहे.
आप रखो ना नीचे. सर, बी एम सी इलेक्शंस अभी आने वाले हैं. जैसे आपने बोला, मलाड के अंदर इलीगल एंक्रोचमेंट और लोगों को, बांग्लादेशी लोगों को अंदर ला रहे हैं, तो क्या आप प्रॉमिस करते हो कि मलाड के अंदर ये सब खत्म हो जाएगा?
आज यहाँ पर वार्ड नंबर सैतालीस के चुनाव कार्यालय का उद्घाटन हुआ है. मुंबई भारतीय जनता पार्टी के माध्यम से चुनाव की तैयारी के दृष्टिकोण से विविध वार्डों में इस प्रकार के कार्यालयों का उद्घाटन किया जा रहा है. इसी मुहिम के अंतर्गत आज मलाड विधानसभा क्षेत्र में वार्ड नंबर सैंतालीस में कार्यालय का उद्घाटन हुआ है. इस मलाड विधानसभा क्षेत्र में हम ये देखते हैं कि एक प्रकार का मालवणी पैटर्न जो है वो हमें देखने मिलता है. यहाँ पर सरकारी जमीनों का ताबा लेना, फिर उसमें इलीगल कंस्ट्रक्शन करना, फिर बाहर से बांग्लादेशी रोहिंग्या लाकर उनमें बसाना, फिर अपने राजनीतिक अधिकार का इस्तेमाल करके उन्हें Aadhaar card, PAN card, voting card बनवा कर देना और फिर उनके माध्यम से यहाँ पर वोट जिहाद करना, इस प्रकार का पैटर्न इस मलाड विधानसभा क्षेत्र में हमें देखने मिलता है और इस पैटर्न से सजग यहाँ पर लोगों को होने की आवश्यकता है. जैसे कुछ दुनिया के अंतर्राष्ट्रीय शहरों में हुआ है कि वहां की संस्थाएं ये इस्लामिक फंडामेंटलिस्ट जिहादी ताकतों के हाथ में चली गई, तो यहाँ की भी संस्थाएं आने वाले समय में अगर हम सजग नहीं रहेंगे तो उनके कब्जे में या उनके चंगुल में जा सकती है और इसी से सजग रहने की आवश्यकता है. और मुझे ये पूरा विश्वास है कि आने वाले चुनाव में, महानगर पालिका के चुनाव में मलाड विधानसभा क्षेत्र की जनता भारतीय जनता पार्टी और महायुति को अपना आशीर्वाद देगी और आने वाले समय में हमेशा हमेशा के लिए ये मालवनी पैटर्न खत्म करने का शुभारंभ जो है, शुरुआत जो है, वो इस मुंबई महानगर पालिका के चुनाव के माध्यम से होगा.
हजार से ज्यादा फ्लाइटें रद्द कर दी गई हैं हजारें
सर, एक मिलने जा रहा है जो जो चौदह साल के बाद मिलने जा रहा है आज.
रुकना जरा भाई, पूछने दे जरा सर, हजार
पार्शियल इनॉग्रेशन होने वाला आज जो मालवनी गेट नंबर सात पर केएम हॉस्पिटल का चौदह साल के बाद होने वाला है, तो पार्शियल इनॉग्रेशन हो रहा है, फुल फ्लेज क्यों नहीं हो रहा सर, उसके बारे में?
नहीं, आज इस अस्पताल का उद्घाटन पार्शियल, इसलिए इसके बारे में मैं महानगर पालिका के अधिकारियों से बात करूंगा और फिर आपको इसके बारे में मैं अवगत कराऊंगा. लेकिन काम अगर पार्शियली पूरा होगा तो पार्शियल इनॉग्रेशन होता है. पूरा काम पूरा होने के लिए अगर हम रुकेंगे तो तब तक हम जनता को ये सुविधाएं मिलने से वंचित रखेंगे. इसीलिए जितना नहीं, कॉर्पोरेशन है ना,
साल से रुके हुए थे।
नहीं नहीं, एक चौदह साल से क्यों नहीं हुआ, इसका जवाब आप उद्धव ठाकरे को जाके पूछिए, क्योंकि कॉर्पोरेशन उनके ताबे में थी।
सर, सवाल ये है कि फुल फ्लैश क्यों नहीं होगा?
सर, एक तो एक हजार से ज्यादा फ्लाइटें रद्द कर दी गई हैं, वहीं भारतीय रेल ने छत्तीस ट्रेन चलाई है, उस पर क्या कहना है?
इंडिगो में की वजह से जो परिस्थिति निर्माण हुई है, उसकी वजह से जो फ्लाइटें जो कैंसिल की गई है, उसकी वजह से बहुत बड़े पैमाने पर प्रवासियों को जो समस्या का सामना करना करने पड़ रहा है, शासन स्तर पर इसके ऊपर कार्रवाई की जाएगी और जल्द ही नॉर्मल सर्कमस्टांसेस ये क्रिएट किए जाएंगे और इस परिस्थिति का सामना किया जाएगा।
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.